सरकारला जास्त इंटरेस्ट नसतो असं गेले चार वर्षात पाच वर्षात बऱ्याच वेळेला आम्हा सगळ्यांच्या निदर्शनाला आलेले आहे असं कोण म्हटलं असं आहे की त्यावर आता काही भाष्य केलं की मी वारंवार सांगतो की त्या आमदारांच्यावर परत दबाव येतो त्यांच्यावर प्रेशर येतं त्यामुळे निर्णय अंतिम झाल्याशिवाय अशाबद्दल भाष्य करणं हे सोयीचं नाही आहे सध्या असं जमेल तसं आमचं काय आमचा लहान पक्ष आहे आम्ही काय फार आमच्याकडे हळूहळू काम चालू आहे आमचं अत्यंत गंभीर आहे महाराजांचा पुतळा बसवताना या सरकारने काळजी घेतली नाही सरकार त्याला ना जबाबदार आहे सरकारने केवळ आणि केवळ पंतप्रधानांच्या हस्ते हा पुतळा उभारायचा एवढा उद्देश ठेवून इव्हेंट केली पण मूळ महाराजांच्या प्रती जी काळजी घेणं आवश्यक होतं पुतळा उभारताना त्याच्या बळकटीची त्याच्या सर्वच तिथल्या वाऱ्याची तिथल्या सगळ्या परिस्थितीची याचा दुर्लक्ष करण्याचं काम झालेलं आहे मी नेहमी म्हणतो की हे सरकार इव्हेंट सरकार आहे यांना कामाच्या दर्जाविषयी देणं घेणं नाही अनेक नवे रस्ते केलेले आहेत त्यांच्या रस्त्यांना भेगा पडलेल्याची उदाहरणं आम्ही अनेक वेळा सांगितली सरकार कामाच्या दर्जात इंटरेस्ट घेत नाही कमिशन खाणे आणि कॉन्ट्रॅक्ट देणे नवीन टेंडर काढणे याच्या पलीकडे महाराष्ट्र सरकार काही करत नाही मोठमोठे हजारो कोटीचे रस्ते काढायचे आणि त्याच्या दर्जा अत्यंत सुमार दर्जाचं काम होत असताना त्याकडे दुर्लक्ष करायचं हा अनुभव महाराष्ट्रात आहे आता खुद्द महाराष्ट्राचं आणि भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत देखील यांनी असाच काहीतरी घोटाळा केलेला असणार आणि त्यामुळं हा पुतळा आज कोसळला किंवा तिथल्या परिस्थितीला तोंड देऊ शकला नाही याची जबाबदारी तिथल्या परिस्थितीला तोंड देऊ शकला नाही याची जबाबदारी ही या महाराष्ट्र सरकारची आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव वापरायचं पण त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या कोणतीही काळजी ह्या सरकारने घेतली नाही महाराष्ट्रातला सगळा छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर श्रद्धा असणारा सर्व समाज आज या सरकारची

महाराष्ट्रामध्ये पोलिसांचं आता भीती राहिलेली नाही पोलीस हे सरकारचे मिंदे झालेले आहेत आणि पोलीस कारवाई करायला कचरतात हा आत्मविश्वास महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांच्यात आलेला आहे आणि सरकारी हस्तक्षेप पोलिसांच्या कामकाजामध्ये एवढा वाढलेला आहे की आता पोलीस वाट बघत असतात सरकारकडून काय निरोप येतोय त्याप्रमाणे आपण कारवाई करू आणि त्यामुळं पोलीस हद्वल झालेले आहेत पोलिसांचा मोराल आज महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर कधी नव्हे एवढा लोएस्ट लेवलला गेलेला आहे या सरकारला पोलिसांची मानसिकता आणि पोलिसांचं आत्मबळ वाढवण्याचं कोणतंही काम करता आलेलं नाही आणि त्यामुळं गुन्हेगारच पोलिसांच्यावर आता हात टाकायला लागले हे अत्यंत गंभीर आहे कायदा व सुव्यवस्था याच्या पूर्ण धज्जा उडलेल्या आहेत हे आज पुन्हा एकदा समोर आले

मोठमोठ्या इव्हेंट जरी अलीकडच्या काळात त्यांच्या मतदारसंघात झाल्या तरी ती कृत्रिम गर्दी ही त्यांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी उपयोगी ठरत नाही आणि त्यामुळं त्यांचा कल हा लोकप्रिय पक्षाकडे जाण्याचा आहे आणि शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्यांनी पूर्वी काम केल्यामुळं नैसर्गिकच त्यांना असं मनात वाटतं की आपण पुन्हा पवारसाहेबांच्या आसऱ्याला जायला हरकत नाही

त्यामुळं अशी मधली माहिती देणं तुम्हाला हे मला सैक्त्यिक वाटत नाही सर वडगाव शेरी मधल्या काही शासकीय कार्यक्रमांच्या उद्घाटनाच्या बॅनर पोस्टर वरती उपमुख्यमंत्र्यांचे आणि मुख्यमंत्र्यांचे फोटो गायब होते फक्त अजित पवारांचा फोटो ठेवून संपूर्ण प्रशासकीय कामांचं उद्घाटन केलं जातं त्याच्यावरती महायुतीमध्ये कुठेतरी चढावट निर्माण झालेली आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे फोटो लावलेले नाही तर सातत्याने सातत्याने ते सांगतात की आमच्या आमच्यात एकता आहे महायुती एकत्रित लढणार जगदीश मुळेकरने ट्विट केले तिन्ही पक्षामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि तिघ एकमेकाशी स्पर्धा करण्याच्या मनस्थितीत सतत दिसतात आता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार पक्षाचे सदस्य तिथे आमदार आहेत त्यामुळे त्यांनी तो कार्यक्रम केला असेल त्यामुळं तिथल्या भारतीय जनता पक्षाला किंवा शिंदे गटाला असं वाटत असेल की आपल्याला न विचारता कार्यक्रम होतोय अशे त्यांच्या समस्या अंतर्गत बऱ्याच ठिकाणी आहेत त्यामुळं त्याची प्रतिक्रिया आपण मगाशी सांगितलं तशी काही ठिकाणी उमटते नाही पेज सुटायला अजून बरेच दिवस आहेत तुम्ही घाई करू नका आता चर्चा चालू झाली आहे आज दुपारी पाच वाजता ते बसणार आहे तसं मला कळलं मुंबईतले तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसून त्याच्यावर चर्चा विचार विमर्श करत आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो बराच वेळ लागणार आहे हळूहळू सगळ्या गोष्टीचे स्पष्टीकरण येईल तुम्ही घाई करू नका नाही आता मुंबई प्रदेश अध्यक्षा त्या कामात आहेत त्या कालही चर्चेत गेलेल्या आजही

असं आहे की एकतर मुख्यमंत्री पदाचं स्वप्न कुणालाच आता पडणं योग्य नाही आधी सत्तेच्या पर्यंत पोचण्यासाठी आवश्यक असणारं संख्याबळ सर्वांनी निवडून आणण्याची काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला एकशे सत्तर एकशे ऐंशी जागा कशा निवडून येतील यासाठी आमच्या तिन्ही पक्षाचे प्रयत्न चालू आहेत त्यामुळं प्रसारमाध्यमांनी वारंवार असे प्रश्न विचारणं थोडंसं टाळावं अशी आमची त्यांना विनंती आहे कारण आमचं सगळं एकमत झालं पूर्ण आघाडी झाली त्यानंतर अजून बराच काळ आहे आणि निवडणूक घेण्याची सरकारची इच्छा दिसत नाही सरकार थोडं घाबरले पण निवडणुका ते कधी पुढे ढकलतील नोव्हेंबरला होणार आणखी त्याच्या पुढं राष्ट्रपती राजवट करून ते काही माहीत नाही ना त्यामुळं काही नाही आम्हाला आम्ही हळूहळू चालले आमचं शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली की आम्ही तरी मुख्यमंत्री पदाच्या मान्य करणार मी कोण त्यांनी अनाऊन्स केले दॅट इज फायनल मला माहीत नाही की काय इन्सिडन्स होता कोणत्या कारणामुळे त्यांचं ते रागवले ते मला नक्की माहीत नाही तपशील माहीत असल्याशिवाय योगाच टिप्पणी करणं योग्य नाही आणि त्यामुळं ते आता मला माहीत नाही नक्की काय कोणताही मी बघितलाही नाही तो व्हिडिओ

आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही की आमचं काय ठरलंय त्यामुळे थोडे दिवस दे जाऊ देत आमचं जागा वाटप व्यवस्थित होऊ दे मग आम्ही त्यावेळी योग्य तो निर्णय करू शंभर कोटी वाढलेला दिसते तर पण असा होणं योग्य नाही एकदा निवडून आली निवडणूक झाली की पक्ष फोडणे ह्यालाच महाराष्ट्र चिडलेला आहे याचमुळं महाराष्ट्रात दोन पक्ष फोडले याची सजा भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातली जनता करणार आहे लोक वाट बघत आहेत निवडणूक होण्याची आणि त्यामुळं घाबरून जाऊन सरकारने तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे उघडलेलं नाही काढून ठेवलेलं आहे कारण सरकारला आता कळे झाले की लोकांचं मन कसं जिंकायचं पण जो से जाती आहे व से नाही आती असला प्रकार महाराष्ट्रात होईल कितीही प्रयत्न केले तरी ही पक्ष फोडी आहे ना ती भारतीय जनतेला आवडत नाही आज भारतीय जनता पक्ष चारशे पार करणार होता

असं आहे की जितेंद्र आव्हाड हे ही जी क्लिप आहे आमचा पक्ष एकत्रित असताना काही वर्षापूर्वीची आहे पण ज्यांनी कष्ट घेऊन ही क्लिप शोधून काढली त्यांचं कौतुक का आहे ही आमच्या सगळ्या जुन्या हिस्ट्या हुडकून काढण्याचं काम काही लोकांना कॉन्ट्रॅक्टनं दिलेलं दिसतंय तर त्या जुन्या क्लिप आहेत शिळी शिळ्या कडीला ऊत आणण्याचा हा प्रकार आहे त्यात कोणतंही तथ्य नाही आहे आणि ती क्लिप खरी आहे का को खोटी आहे हाही प्रश्नच आहे

हाँ वो तो नाटक है वो पूरी ये जो हकीकत है वो नाटक के माध्यम से वो बताते हैं कोई किसी को हर्ज होने की आवश्यकता नहीं है जै? जै? सर, अगर कि तो तो कुछ रगे कुछ रगे और समुदाय को बहुत तो हैं, ऐसे में आपकी तरफ से क्या प्रतिक्रिया होगी नहीं हम ये मानते हैं कि सारे समुदायों को मदद होने की आवश्यकता है हमारी आने वाले मैनिफेस्टो में ये सारी चीजों के बारे में हम आवश्यक एक दूसरे से बातचीत करके मैनिफेस्टो में आवश्यक वो तरतुत कर देंगे कांग्रेस की तरफ से कहा गया था नाना जी ने कहा था कि जिस तरह से कानून को लेकर सुप्रीम कोर्ट में बातें चल रही आने वाले समय में महायुक्ति बड़ा फेरबदल होगा और यही कारण है कि देवेंद्र फडणवीस ने अपने हाथ हाथ खड़े खड़े हैं हैं क्या देवेंद्र ने कही ना अब कहीं कहीं में में आने वाले कुछ कुछ महीनों बड़ा होने वाला है है मुझे कोई जानकारी नहीं सर एक प्रश्न पक्षात होते आणि मग ते भाजपकडे गेलेल्या प्रगती होणार पण मुंबई गोवा महामार्गचा विषय काय पुढे गेलेला नाही तसे घाणे रस्ते पावसात लोकांना त्रास होतात तसं लोकांनी काय करायचे ते तुमच्या पक्षातून लोकांनी अपेक्षा काय ठेवायची की तुम्हाला तुमचे जर उमेदवार असेल तर काय होणार काय कसं करणार ते कारण आता मोदी जे आहेत सेंटर त्या रस्त्याने सुनील तटकरेंच्या नंतर पुढे उदय सामंत लागतात त्याच्या पुढे नारायण राणेसाहेब लागतात त्यामुळे ह्या सगळ्यांचा तो अपयश हे तो रस्ता पूर्ण न होण्यात आहे एकट्या सुनील तटकरेंना त्याचं श्रेय देण्याची गरज नाही हे बाकीचे सगळे जे त्या रस्त्याने नेते आहेत त्यांना हा रस्ता त्यांचं दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये सरकार असतानाही करता आलेला नाही खरं म्हणजे हा रस्ता यापूर्वीच पूर्ण व्हायला पाहिजे होता सरकारचं ते अपयश आहे

ते त्यांना आलेल्या अनुभवातून केलेलं आहे आणि हा बांधकाम खात्याकडं असणारा विषय हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत पण आहे कारण तो रस्ता करण्याचं काम बरेच वर्ष चालू आहे वारंवार अनेक विधानं आणि आश्वासनं देऊनही होत नाही आता प्रत्येक गणपतीच्या आधी ह्याची चर्चा होते आता गणपतीत एसट्या जास्त सोडणार ही बातमी नेहमीची झालेली आहे पण त्या एसट्या ज्या रस्त्यावर धावणार त्याची दुरावस्था झाल्यामुळं कोकणवासियांना या गणपतीत देखील दिलासा नाही जाताना आणि येताना कोकणवासियांचे हाल होणार आणि त्यामुळं कोकण रेल्वेचा वापर कोकणवासी आता जास्त करतील असं मला वाटतंय पण हा रस्ता लवकर सरकारने केला पाहिजे सरकार या रस्त्याकडे बघत असताना

त्या ठिकाणी त्या ठिकाणी नदीच पात्र रुंद करणं आणि खोल करणं याच्यासाठी मोठी मदत आमच्या सरकारने पुढाकार घेऊन केलेली होती आणि मध्ये नदीच्या पात्रातली जी वाळू आहे ती काढायचं त्यावेळी फार मोठा प्रयत्न केलेला आमचं सरकार गेल्यानंतर किती काम झालं याची माझ्याकडे तपशील नाहीये पण ते कमी जर भरपूर काम झालं तर चिपळून शहरात पाणी जाण्याचं प्रमाण कमी येऊ शकतं असा त्यावेळी निष्कर्ष होता त्या नदीच्या पात्रातली बेटं जी आहेत ती बेटं देखील कमी करणं किंवा काढणं असा त्यातला उद्देश होता आता मागच्या दीड वर्षात किती काम त्याचं पुढे गेलं हे मला माहीत नाही विरोधक म्हणून आम्ही आम्ही त्या कामाला चालना दिली चालना दिल्यानंतर सरकारी यंत्रणा जे काम करते जे काम सोपवलेले होतं ते दरवर्षी ऑफ सीझन मध्ये म्हणजे पाऊस नसताना आणि पाणी कमी झालेलं असताना तिथं होणं आवश्यक होतं आणि ते काम आमचं सरकार गेल्यानंतर काही काळ चालू होतं नंतरची बाब बाब मला माहीत नाही आता महाराष्ट्रातल्या सगळ्या योजनांवरचे पैसे हे कपात झालेले आहेत व्हायला लागलेले आहेत ज्या व्यक्तिगत योजना आहेत तेवढेच पैसे आता सध्या चालू आहेत पण मोठमोठ्या प्रोजेक्ट्सवरचे सगळे प्रोवि प्रोविजन ज्या केलेल्या होत्या ते सगळे पैसे थांबवण्याचं काम झालेलं आहे अनेक बिल सरकारी कॉन्ट्रॅक्टरांची मिळत नाही आहेत शहाण्या कॉन्ट्रॅक्टर आता काम करायला तयार नाही जरी त्याला वर्क ऑर्डर मिळाली तरी शहाणा कॉन्ट्रॅक्टर हा सावध झालेला आहे आणि महाराष्ट्रातली कामं त्यांनी देखील हळू करायचं ठरवलं आहे कारण सरकार पैसे देणार नाही

आणि प्रशासन चालवण्याची असमर्थता ही सगळी त्या त्यांच्या वक्तव्यातून व्यक्त होते नांदेडच्या खासदारांचं आज निधन झालं स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करून त्यांना डायलिसिस रेग्युलर होत होतं ते मध्येच थांबून ते कार्यक्रम करण्यात त्यांनी बराच वेळ घालवला अशी माझी माहिती आहे त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने